श्रब्र 108 शिवानंद शिवाचार्य महास्वामीजी बंकलगी मठ, श्रब्र 108 राजशेखर शिवाचार्य महास्वामीजी हुबळी मठ यांच्या कृपाशीर्वादाने प्रेरणास्थान नागनाथ कल्लय्या स्वामी केंद्रप्रमुख बंकलगी, चंद्रय्या मलय्या स्वामी सुलर जवळगी, शिवानंद तमय्या स्वामी आहेरवाडी, अध्यक्ष वेदमूर्ती डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळी मठ यांच्यासह सहसचिव वेदमूर्ती ईश्वरस्वामी होळीमठ, खजिनदार वेदमूर्ती राजशेखर संगय्या स्वामी आहेरवाडी, अक्कलकोट तालुका सचिव वेदमूर्ती संगय्या स्वामी शेगाव यांच्या नेतृत्वाखाली वेदमूर्ती बसय्या स्वामी बंकलगी दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष, वेदमूर्ती सिद्धय्या स्वामी अक्कलकोट तालुका अध्यक्ष, अखिल भारतीय वीरशैव लिंगायत जंगम समाज संघटना सोलापूर महाराष्ट्र राज्य व राजशेखर चंद्राम सगरे बंकलगी, सिद्धाराम धोंडप्पा बाके, तमाराया अरवत वक्कल, शिवशरण अण्णप्पा अरवत वक्कल, वेदमूर्ती विलास चंद्रशेखर स्वामी मड्डीवस्ती सोलापूर, फरसाण कारखान्याचे मालक ग भा पार्वतीबाई इरय्या स्वामी, मार्केट कमिटी संचालक Akkalkot Shantayya Swami, DCC bank manager Baslegaon Vedmurti Gadgayya Siddhamallaiah Swami, Akkalkot bank manager Vedmurti Mahantesh Swami Aland Karnataka, Ashwini Santosh Nandikol, Nagnath Vitthal Chadchane, सहकार्य Siddharam Basanna Mangrule, Basavaraj Gurav society chairman Chandrashekhar Sagare, sarpanch Nagnath Shrimant Konde, उपसरपंच सिद्धाराम सासवे आहेरवाडी, मल्लिकार्जुन चेंडके, तंटामुक्त अध्यक्ष रेवणसिद्ध चडचणे, माजी तंटामुक्त अध्यक्ष मल्लिकार्जुन धुळखेडे, प्राणीमित्र अध्यक्ष बंकलगी काशीनाथ कोंडे गुरुजी, मल्लिकार्जुन कोंडे, माजी सरपंच बाबूराव मंगरुळे, सरपंच चंद्रकांत कोंडे, अनिल कोंडे, लक्ष्मण कारभारी, रेवणय्या स्वामी, गुड्ड्या स्वामी, चनय्या स्वामी वडगाव, कल्लय्या स्वामी, प्राध्यापक सोमनाथ स्वामी धोत्री आदी मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी वेदमूर्ती बसय्या स्वामी बंकलगी व सिद्धय्या स्वामी सुलेरजवळगी जंगम समाज तालुका अध्यक्ष, तसेच गदगय्या सिद्धमल्लय्या स्वामी तळेवाड, शांतय्या स्वामी बासलेगाव DCC bank manager आणि फरसाणा कारखान्याचे वेपर्स कारखान्याचे मालक विलास चंद्रशेखर स्वामी, आम्ही चौघांनी मिळून हे सहकार्य करत आहे.
बंकली व जवळगी या दोन्ही गावच्या वतीनं, या कारखान्याच्या मालकाच्या वतीनं, जंगम संस्थेच्या वतीनं, या जंगम आदी लोक आणि आम्ही सगळे सहकार्य मिळून या संजोड गावच्या ज्या गावातील पूरग्रस्त लोक आहेत या लोकांसाठी काही फराळ म्हणून, काही अल्पोपार म्हणून आपण सहकार्य करण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि सगळ्यांनी सहकार्याच्या मदतीनं हे आपण त्यांना वाटप करण्यासाठी पुढे आलेलो आहोत.
आम्ही सध्या दक्षिण सोलापूर दक्षिणेकडील शेवटच्या गावी संजवाडच्या हद्दीवरती आहोत. अचानक मंगळवारी दुपारनंतर, मंगळवारी रात्री आणि काल सकाळपर्यंत एवढं पाणी येतंय असं वाटलं नव्हतं. या अपेक्षा खूप जास्त या पूर सदृश या ठिकाणी दिसतो आहे आणि अचानक पाणी वाढल्या कारणानं गावातले लोक बाहेर पडले नाहीत. त्या गावकऱ्यांना गेल्या 2 दिवसापासून पाणी, अन्न वगैरे खूप अडचण चाललेलं आहे. आम्ही शेजार गावचे आहोत, जवळगी आणि बंकलगी या गावाच्या वतीनं जंगम संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष बसय्या स्वामी, सिद्धय्या स्वामी आणि त्यांचे सहकारी यांनी ते नेहमी येतात. त्यांचे वहिवाटीचे असल्या कारणाने, गावातले लोक असल्या कारणानं या लोकांना काहीतरी मदत करावं म्हणून या ठिकाणी पूर्णतः त्यांना म्हणजे फराळाचं आणि जेवणाचं, पाण्याचं जार म्हणा हे या ठिकाणी पुरवत आहेत. आणि लवकरात लवकर जर वरनं पाणी सोडायचं कमी करून या लोकांचं कष्ट कमी केलं तरी चालतंय. आणि या पद्धतीनं आम्ही शेजारचे गावचे म्हणून बंकलगी आणि सुलेर गाव जवळगी वैदिक मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष बसय्या स्वामी आणि सिद्धय्या स्वामी आणि बंकलगीचे सहकारी, जवळगीचे सहकारी आम्ही या ठिकाणी संजवाड गावच्या लोकांना मदतीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
मदतीसाठी तुम्ही काय काय देणार आहात?
या मदतीसाठी नवरात्रीचं सीजन असल्या कारणानं उपवासाचं जे बेसन शेंगा लाडू आहे, वेपर्स आहे, साबुदाणा चिवडा आहे आणि जे उपवास आणि दोघांनाही चालतोय, जेवण करणाऱ्यांना, उपवासवाल्यांना, म्हणून आम्ही उपवासाचं साहित्य या ठिकाणी 2 कार भरून आणलेलो आहोत या ठिकाणी.
आणि सकाळी
बंकली ग्रामस्थाच्या वतीनं राजशेखर सगरे मालकाने या संजवाड शेजारचं संजवाड गावाला पाणीच नव्हतं कालच्यापासून, हे एक 100 पिण्याच्या पाण्याचे जार ट्रॅक्टरमध्ये आणून पुरवत आहेत आणि तेही सकाळी पाणी आणि केळी फराळासाठी या ठिकाणी घेऊन आलेले आहेत.
विलास चंद्रशेखर मड्डी वस्ती यांचे फारसंग यांनी या उपवासासाठी कारखाना या मालकाने या बसय्या स्वामी यांच्याकडे त्यांनी वाटपासाठी दिलेले आहेत. आणि या पूरग्रस्त लोकांसाठी इथं लय ताप झालेला आहे. त्यांना पाणी वगैरे बंकलीचे माजी चेअरमन राजशेखर सगरे यांनी देखील केळी आणि झार हे ट्रॅक्टरमध्ये पोच केलेले आहे. आणि आता सध्याचा शेतकऱ्यांचा परिस्थिती लई बिकट आहे. शासनाने हे थोडं झोपेतून उठायला पाहिजे आणि एशीतून बाहेर यायला पाहिजे. शेतकऱ्यांना एवढं हे आहे, त्यांचं 10 वर्ष काय 20 वर्ष त्यांनी मागा गेलेलं आहे.
या सध्याचा परिस्थिती तर बघितलं तर एवढं बिकट आहे जनावराचा. आता सध्याला पूर जर उतरलं तर त्या जनावराला वैरण सुद्धा नाही आहे. त्या शेतकरी काय करावं? त्यांचं मालमत्ता, त्यांचं भांडी कोंडी, ते संसारच उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि हे सगळं ज्या अगोदर शेतकऱ्यांचा कर्ज माफ व्हायला पाहिजे. फडणवीस साहेबांनी सांगितले हात वर करून आम्ही आल्यावर करू, आणि फक्त चॉकलेट हे दिलेले आहेत लाडकी बहीण योजना, त्यासाठी सगळ्याला हे अडचणमध्ये तुम्ही मदत करा, त्याला आमचा विरोध नाहीये, पण हे शेतकऱ्यांच्या अगोदर कर्ज माफ करा आणि शेतकऱ्यांना प्रत्येकी शेतकरी एकराला तुम्ही 50,000 द्यायला पाहिजे. एवढं हे लोकांचं सीना बाजूच्या दोन्हीकडे बाजूच्या लोकांना एवढं हे नुकसान झालेलं आहे. सध्याचं मी वर आता यावं म्हणलं तर 20 वर्ष लागेल आणि बँकेत गेले की कर्ज भेटणार दिलेलं नाही आहेत. 7-7 महिने स्वतः मी बंकलीचे चेअरमन असून माझा सुद्धा अडकून पडलेला आहे. लोक करणार नाही, ते काही तर हे करतात आणि वरनं ते आदेश काय देतात आणि सगळं स्कोर बघत नाही, ते बघत नाही आणि आदेश देतात, पण बँकेत गेले की त्या शेतकऱ्याला उभू देत नाही, उभारू देत नाही. हा परिस्थिती सत्य घटना आहे. त्यासाठी शासनाने तात्काळ ते सूट करून पुनर्वसन त्याला कर्ज द्यायचं हे योजना त्यांनी केला पाहिजे. हे एवढं कळकळीचं विनंती आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.